नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आपण आज फुटाणे कसे करायचे ते आपण पाहूयात. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला अधूनमधून जर खायचे असतील तर तुम्ही फुटाणे करू शकता. काय करायचं, असे तुमच्याकडे हरभरे असतील ना तर ते घ्यायचे आणि ह्याच्यापेक्षा आणखीन मोठे भेटले तर आणखीन मोठे होतात, छान होतात. तर ह्याला काय करायचं आहे बघा, असं पाणी लावायचं, असं पाणी लावून चोळायचं हाताने आणि त्याला हळद लावायची, अशी हळद टाकायची. आणि तुम्हाला जर पिवळे पाहिजे नसतील ना तर तुम्ही हळद नाही लावली तरीसुद्धा चालते, फक्त पाण्याने असे ओलवून घ्यायचे, असं कालवायचं आणि परत मीठ इकडं गरम करायला ठेवायचं. आता ह्याला मी लावलं आहे मीठ आणि ते मीठच म्हणते, सॉरी, हळद आणि पाणी. आता इथं मी गॅसवरती मीठ टाकले आहे बघा, आणि ते आपण चांगलं गरम करून घ्यायचं. चांगलं गरम झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये फुटाणे तयार करणार आहोत. आता मीठ हे का चांगलं गरम झाले, तेवढं मीठ एकदम व्यवस्थित गरम करून घ्यायचं आपल्याला. आता हे मीठ थोडंसं जास्त झाले माझ्याकडं, मला कमीच करायचे. आधी बी मी वापरलेलं होतं एकदा मीठ खारमुरे शेंगदाण्याला, तर ते मीठ मी तसंच बांधून ठेवलं होतं कॅरी बॅगमध्ये. आणि गरम ह्याच्यात असं व्यवस्थित सारखं हलवत राहायचं ह्याला आणि मीठ तेवढं गरम होऊन द्यायचं नाही ना. मीठ गरम झालं तुमचे फुलत नाही तर हे फुटाणे, तर असं हलवत राहायचं. मी तुम्हाला थोडेसे झाल्यानंतर दाखवते. तर हे बघा, हे कसे फुटायला लागलेत, हे का दिसत आहेत का मिठामध्ये असे फुटतात, हे का कसे फुटाणे तयार झालेत. तर अशा पद्धतीनं फुटतात. हे बघा फुटाणे तयार झालेत, हे बघा गरम आहेत आणखी. हे बघा जे मोठे मोठे हरभरे आहेत ना ते एकदम छान होतात बघा. हे बघा विकतच्या फुटाण्यासारखे होते ते. आणि जे लहान हरभरे आहेत ते फुटत नाहीत लवकर आणि गॅस फुल करावं लागतं ते मिठाचं भाजताना. आणि तुम्ही हरभरे मोठे बघून घ्या, त्याचे चांगले व्यवस्थित फुटाणे तयार होतात जे मोठे मोठे. आता हे गावरान एकदम बारीक हरभरे होते माझ्याकडं, हे बघा म्हणजे खाली राहिलेले असे थोडेसेच होते, जास्त असे भरीव असले ना लई छान होते. कारण मी ह्याच्या आधी बऱ्याच वेळा केलेत ना, तर मोठे हरभरे असले तर इतकं भारी विकतच्यापेक्षा भारी लागतात. आणि ह्याच्यातले जे जे मोठे ते चांगले झालेत आणि जे हे येतं ते फक्त भाजून निघतात समजा बारीक राहिलेले. तर कशी वाटली छोटीशी रेसिपी ती सांगा. नंतर नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.